बुलढाण्यातून धक्कादायक माहिती समोर येते, बातमी समोर येते ती म्हणजे बुलढाण्यातील अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. नराधम आरोपीला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वसतिगृहातील इतर मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याचा संशयही व्यक्त करण्यात येतोय. वसतिगृह अधीक्षकानं अत्याचार केला होता. विनोद देशमुख असं नराधम आरोपीचं नाव आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील पेठ येथील मागासवर्गीय वसतिगृहात 12 वर्षीय अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करणारा नराधम आरोपी विनोद देशमुखला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 14 दिवसाच्या या पोलीस कोठडी दरम्यान वसतिगृह अधीक्षक असलेल्या नराधम आरोपीनं वसतिगृहातील इतरही अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार केलेत का याचा शोध घेतला जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, चिखलीतील या मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहातील हा संपूर्ण धक्कादायक प्रकार आहे. पीडित मुलगा जो आहे, ज्या पीडित मुलावर हा 12 वर्षीय अल्पवयीन मुलगा आहे आणि सातत्याने वसतिगृह अधीक्षक असलेल्या विनोद देशमुख नामक या नराधमाकडून त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला जात होता. मात्र त्यांनी जेव्हा आपल्या आईकडे हे संपूर्ण आपबीती कथन केली, त्यानंतर या अधीक्षक असलेल्या नराधम विनोद देशमुख याला जबर मारहाण देखील केलं असल्याचं या ठिकाणी बोललं जातं.
जी
त्यानंतर आईच्या तक्रारीवरून याच्या विरोधात गुन्हे दाखल झाले.
जी
मात्र अधीक्षक वसतिगृहाचा आहे, त्यामुळे इतरही मुलं त्या वसतिगृहात राहत होती. त्यामुळे आता या इतर मुलांचं देखील यांनी शोषण केलं का या अनुषंगाने पोलीस आता तपास करतायत.
जी
अटकेच्या कारवाईनंतर जेव्हा त्याला कोर्टात सादर केलं तेव्हा त्याला आता तब्बल 14 दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. त्यामुळे या पोलीस कोठडीमध्ये आणखी काही तथ्य बाहेर येतात का प्रज्ञा, ते देखील पाहावं लागणार आहे.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.